देवपूर येथील संत गाडगे महाराज मठात श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळाच्या वतीने अडुसष्टवी पुण्यतिथी निमित्त मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. श्री संत गाडगे महाराज यांची अडुसष्टवी पुण्यतिथी निमित्त श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळाच्या वतीने अडुसष्टवी पुण्यतिथी साजरी करून मंडळाच्या नियुक्ती याच ठिकाणी करून निवड झालेले यांना प्रसिद्ध प्रमाणपत्रही देण्यात आले. यावेळी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल, माजी स्थायी सभापती कैलास चौधरी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, विक्की परदेशी, नागसेन बोरसे, चेतन मंडोरे, शांताराम गवळी, प्रवीण अग्रवाल, बाबूराव जाधव, शंकर पाराटे, बाळासाहेब त्रिभुवन, रमेश अवसारे, दिलीप आगाडे, प्र- प्रभाकर आगजाळे, प्रकाश सिरसाट, वाल्मिक आगजाडे, भानुदास बा सगरे, रमेश अवसरे, डॉक्टर सुशील महाजन, प्राध्यापक शरद पाटील आदींच्या उपस्थित अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष अमोल गायकवाड, प्रवीण शिंदे, संजय गवळी, कृष्णा शिंदे, शंकर आगरे, शंकरराव संजय निकम, शंकर आगरे, शंकर वाघ, संजय निकम, पारस निकम, गणेश सगरे, दिलीप शिंदे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाडगे महाराज यांची अडुसष्ट साई पुण्यतिथी निमित्त अ, संत गाडगेबाबा सांस्कृतिक मंडळाकडनं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी पुण्यतिथी चांगल्या प्रमाणात अ, साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे अ, सगळे मंडळी, त्याच्यानंतर अ, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते, समाज बांधवांच्या हस्ते अ, प्रतिमाचं पूजन करून पुष्पहार घालून अ, पुण्यतिथीबाबत साजरी करण्यात आली. युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून अ, महाराष्ट्र पर्यटक धोबी सेवा मंडळाचे युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून कपिल भाऊ पाराडे यांची निवड करण्यात आली. तर त्याच्यानंतर महाराष्ट्र पर्यटक धोबी सेवा मंडळ लॉन्ड्रीधारक संघटनाचे प्रदेश उपाध्यक्षपदी गणेश सीताराम परदेशी यांची निवड करण्यात आली व लॉन्ड्रीधारक शहर अध्यक्ष विलास भाऊ शंकरराव पराडे यांची निवड करण्यात आली आणि यांना निवृत्ती पत्र देऊन त्यांचे आज अ, पदाधिकाऱ्यांची हस्ते अ, त्याच्यात दिलीप बाप्पा गवळी, कृष्णाभाऊ शिंदे, राजूभाऊ गवळी, दिलीप आघाडे यांच्या सगळ्यांच्या माध्यम माध्यमातून त्यांची निवृत्ती पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.